18 महिन्यात 11 जणांची हत्या करणाऱ्या एका सिरियल किलरला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. आरोपी आधी लिफ्ट द्यायचा, त्यानंतर हत्या करायचा. इतकंच नाही तर मृतदेहाचे तो कपडे काढून त्याच्यासोबत असं काही करायचा की ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं प्रकरण काय ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. या सिरियल किलरचे नाव रामस्वरूप उर्फ सोडी असे असून तो होशियारपूर जिल्ह्यातील चौरा गावचा आहे. त्याला सोमवारी वेगवेगळ्या प्रकरणात अटक करण्यात आली होती. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्याने ही माहिती दिली आणि तो सिरियल किलर असल्याचे यात समोर आलंय. आरोपी आधी लिफ्ट द्यायचा, त्यानंतर हत्या करायचा. इतकंवरच थांबत नसून तो तो मृतदेहासोबत शरीर संबंध सुद्धा ठेवायचा. शेवटी मृतदेहाच्या पायाला स्पर्श करून माफी मागायचा. हे सगळं ऐकल्यानंतर पोलिसांना तर धक्काच बसला. पोलिसांनी सांगितलं की तो कारमध्ये लिफ्ट देऊन त्यांना लुटायचा, त्याला विरोध केल्यास त्या व्यक्तीची हत्या करायचा. रूपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलनीत सिंग खुराना यांनी सांगितले की जिल्ह्यातील भयंकर गुन्ह्यांचा तपास करण्याचे निर्देश देण्यात आले होते. हत्या करणाऱ्यातील आरोपींना पकडण्यासाठी एक पथक सुद्धा तयार करण्यात आलं होतं. दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की आरोपीने चौकशीत कबूल केले की त्याने किरतपूर साहिब हत्या प्रकरणाबरोबर इतर 10 जणांची हत्या सुद्धा केली आहे. चौकशीत त्याने सांगितलं की आरोपी गळा दाबून किंवा दगडाने हत्या करायचा. सिरियल किलर हत्या केल्यानंतर मृतदेहाचे पाय धरायचा आणि माफी सुद्धा मागायचा, कारण त्याला हत्या केल्याचा पश्चाताप व्हायचा. आरोपी विवाहित असून त्याला 3 मुलं आहेत. समलिंगी असल्याने त्याने 2 वर्षापूर्वी कुटुंबासोबत राहणे सुद्धा सोडून दिले होते.